हे आपलं मनोगत.
आणि पंचायत समिती का आपल्या ताब्यात पाहिजे हे आपण पहिले समजून घ्यायला पाहिजे. गेल्या दहा वर्षापासून या हरामखोर सरकारने ह्या निवडणुका या ठिकाणी होऊ दिलेल्या नाही आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे आपल्या ग्रामीण क्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या संस्था त्या ठिकाणी आहेत. जा तुमच्या बाजू बाजूला गेल्या या तीस वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किती सरकार आले आणि किती सरकार गेले, किती मुख्यमंत्री त्या ठिकाणी गेले, परंतु आपण पाहता की आपल्या बाजूला जी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात त्या ठिकाणची जिल्हा परिषद आहे, तीस वर्षापासून निर्वाध ती पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या वंचित बहुजन आघाडीच्या ताब्यात त्या ठिकाणी आहे. याचा आपण या विचार ठिकाणी विचार केला पाहिजे. त्या गेल्या तीस वर्षापासून या आपल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद का त्या त्या ठिकाणी ताब्यात आहे? मला इथच्या तमाम ग्रामीण क्षेत्रातल्या जनतेला विचारायचं आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीपासून ज्या स्कीमा त्या ठिकाणी भेटतात त्या इथच्या पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदच्या ग्रामीण क्षेत्रातल्या लोकांना त्या ठिकाणी भेटलेल्या आहेत. अकोल्यामध्ये जा, जो अल्पधारक भूधारक त्या ठिकाणी आहे त्याला शेती करता जे बियाणं त्या ठिकाणी वाटप केलं जाते, गेल्या तीस वर्षापासून मोफत बियाणं द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करत आहे. सायकलांचं वाटप होते, मशिनीचे वाटप होते, सगळं ताडपत्र्यांचं वापर होते. जेवढ्या बी स्कीमा त्या ठिकाणी असतात त्या ग्रामीण क्षेत्रातील लोकांना भेटतात. म्हणून त्या ठिकाणी वंचित समाज वंचित बहुजन आघाडीची सत्ता त्या अकोल्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, पहिले राणीच्या पोटातून राजे त्या ठिकाणी तयार होत होते. बाळासाहेब आंबे बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटना दिली की मतपेटीतून त्या ठिकाणी राजे दिले. आणि घटनेमध्ये बाबासाहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की जो सत्तेपासून वंचित आहे त्या वंचिताला आपल्याला सत्तेमध्ये त्या ठिकाणी मला जो सत्तेपासून वंचित आहे त्याला याची त्या ठिकाणी भेटलं का? जा गेल्या तीस वर्षापासून ज्या अकोल्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या त्या ठिकाणी आहेत की का तेली माळी चमार कोळी मुसलमान हा त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अध्यक्ष त्या ठिकाणी त्या ठिकाणी भेटले बसलेला आहे. त्याला जर एक देव कोणी त्या ठिकाणी असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या सर्व जातीला त्या ठिकाणी नेतृत्व त्या ठिकाणी भेटलं आणि त्यांनी त्या ठिकाणी विकास केला. तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो, जास्त वेळ या ठिकाणी आपल्याला सुद्धा दादांना या ठिकाणी ऐकायचं आहे. मी एका मागील दहा वर्षा अगोदर बार्शी टाकळी या पंचायत पंचायत समितीचा निरीक्षक होतो दादा. त्यावेळेस तिथे सहा ह्या जिल्हा परिषद होत्या आणि बारा पंचायत समित्या होत्या. त्यामध्ये नऊ सीटा ह्या आपल्या निवडून त्या ठिकाणी आल्या होत्या आणि पंचायत समितीची निवडणूक त्या ठिकाणी होती. ओबीसी महिलाला आरक्षण त्या ठिकाणी भेटलं होतं. ओबीसी महिलाला आरक्षण त्या ठिकाणी भेटलं होतं. त्या बाळासाहेबांनी सांगितलं, वसंतदार यांना घेऊन जा, एका ठिकाणी ठेव आणि जेव्हा फॉर्म भरायचा टाइम येईल मी तुला नाव त्या ठिकाणी सुचवेल. मी त्या सगळ्या बायांना त्या ठिकाणी घेऊन गेलो, माणसांना घेऊन गेलो. नऊ मेंबर होते.
सगळ्यांना तिथे जे ओबीसीचे होते, कोणत्या आता पाटलांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी सर्वे घेतलं, त्यांना वाटलं आपल्या बायकोला भेटेल, आपल्या बायकोला भेटेल. तेव्हा जेव्हा फॉर्म भरायचा टाईम आला तेव्हा बाळासाहेबांनी मला सांगितलं की तिथे एक ते मुस्लिम समाजामध्ये, जे मुस्लिम समाजाचे असतील, एक बांगडी भिल्लो भरणारी जी बाई आहे ती त्या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी आणली होती. तिला सभापतीचा फॉर्म त्या ठिकाणी भरवा. मी तिचा फॉर्म त्या ठिकाणी भरवला आणि जेव्हा तिला त्या ठिकाणी पाहिलं आणि तिला सांगितलं की आता आपण त्या ठिकाणी निवडून आलेले आहे, आपल्याला पंचायत समितीच्या खुर्चीवर त्या ठिकाणी बसत आहे. मी तिला त्या खुर्चीवर घेऊन गेलो तेव्हा तिला बसता येत नाही, ती रिव्हॉल्वर चेअर त्या ठिकाणी होती, त्याच्यावरती बसली तर ती हलली. नहीं बैठो, तुम यहाँ पे बैठो, शांतते से यहाँ पे बैठो, आप अच्छा काम करेंगे, आप ऐसा करो ये घंटी बजाओ, तुमको चाय लगेंगी, चाय आएंगी. तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं होतं की तिची फ्री व्यवस्था त्या ठिकाणी लावा. मी तिला तिथून घेऊन गेलो. तिला एक बंगला त्या ठिकाणी पंचायत समितीची सभा असल्या सभापती असल्यामुळे भेटला. आम्ही तिच्या घरी गेलो, ते तिचे दोन लेकरं, आठ दहा बकऱ्या, दोन चार तुमच्या कोंबड्या, या सर्व आम्ही त्या टाकून तिला पंचायत समितीच्या त्या सभापतीच्या त्या जो बंगला असतो तिथे घेऊन गेलो. आणि त्याच्यानंतर मी विचार केला की बाळासाहेबांचे फार विचार आहेत की आता ही बाई सत्ता कशी त्या ठिकाणी भोगणार आहे, सत्ता कशी त्या ठिकाणी चालवणार आहे. परंतु जेव्हा मी एक महिन्यानंतर चला म्हटलं आता आपण पाहू की हे बाई सत्ता कशी त्या ठिकाणी चालवते. जेव्हा मी बार्शी टाकणीला गेलो, तिच्या ऑफिसच्या समोर गेलो, तिथे चपराशी त्या ठिकाणी बसला होता. मी आत जायला गेलो, तो म्हणे भैया आत मत जाओ, पहिले चिठ्ठी दो बोले, चिठ्ठी दिए शिवाय तुम्हाला प्रवेश नहीं है बोले. जेव्हा अंदर त्या ठिकाणी गेलो, ती खुर्चीवर त्या ठिकाणी बसली होती. आइए बोले भैया आइए, आपने मुझे यहाँ बैठाया. पहले बोला मैंने नहीं बैठाया, बाला साहेब आंबेडकर ने तुमको बैठाया. ती घंटी वाजवली, अरे हमारे नेता के लिए चाय लाओ. ही जी टीव्ही कोणाची आहे की तो सत्तेमधून वंचित असलेला समाज सत्तेमध्ये पोहोचवायचं काम जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी करत आहेत. आपल्याला संपर्क या ठिकाणी घ्यायचा आहे. आपल्याला एक देवाभाऊ हिवराळे अध्यक्ष त्या ठिकाणी भेटलेले आहे आणि मला सुजात दादांना विनंती त्या ठिकाणी करायची आहे की या देवाभाऊच्या नेतृत्वात आपण आम्हाला पूर्ण वेळ या ठिकाणी द्या आणि ही सत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीची आम्ही काबीज केल्याशिवाय राहणार नाही. हा संपर्क घेऊन आपण या ठिकाणी जावं एवढी विनंती आपल्याला या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय विदर्भ.